दुर्दैवी घटना आहेत. आणि ह्या जे हरामखोर जे नेते मंडळी, जे अगोदर तिथले जे पालकमंत्री आहे, त्यांनी आपल्या सोयीनुसार त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी असो किंवा अ, मुख्य अधिकारी असो, अ, ब- याचे असो, सगळेच्या सगळे अधिकारी त्यांनी त्यांच्याप्रमाणे घेतलेले आहे. तर मी तर म्हणून याच्यामध्ये सर्वात जास्त जर असन हरामखोर हा धनंजय मुंडे हरामखोर आहे. त्या धनंजय मुंडेंनी या जातीवाद केला, जातीवाद केला. मागच्या लोकसभेच्या वेळेस पाहिला आपण, त्या ठिकाणी त्यांनी गो- गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. आणि यांनी हा धनंजय मुंडेंनी जर उद्या जर हा याला मंत्रीपद जर मिळालं तर आम्ही तर खोट सांगत नाही, एअरपोर्ट आमच्या बाजूलाच आहे विमानतळ, आम्ही विमानतळाच्या बाहेर याला निघून देणार नाही. या शासनाने याची दखल घ्यावी, कारण धनंजय मुंडे एवढा एवढा हरामखोर होतो, एवढा जातीवाद करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं आज बिहार बीडचा आज लोक बिहार म्हणायला लागले महाराष्ट्रात. आम्हाला लाज वाटायला लागली त्या महाराष्ट्राची. या संभाजीनगरमध्ये मराठवाड्याची राजधानी असलेली संभाजीनगर आज आम्हाला लाज वाटते. लोक म्हणतात अरे तुमचं बिहार झालं बिहार, उद्या महाराष्ट्र सुद्धा बिहार व्हायला हरकत होणार आहे, अशी परिस्थिती. त्वरित याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ह्या लोकांना जे आरोपी आहेत त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. पण त्याच्या अगोदर जो हा धनंजय मुंडे आहे ना, याला सुद्धा बी पनिशमेंट मिळालं पाहिजे. याला ह्या या भारतीय जनता पार्टी कोणता पक्ष असू दो, पक्ष ख- गेले खड्ड्यात, पण याला त्या ठिकाणी त्या धनंजय मुंडेला मंत्रीपद द्यायला नाही पाहिजे. त्या लायकाचं नाही तर हरामखोर, त्याला मंत्रीपद मिळालं नाही पाहिजे. मिळालं तर पहिला निषेध आम्ही मुकुंदवाडी सिडको इंटो परिसराच्या वतीने त्याचा निषेध करू या ठिकाणी.
मस्साजोगच्या बाजूला तिथे पवनचक्कीचा एक प्रोजेक्ट होता आणि त्या प्रोजेक्टच्या कामासाठी कंपनी आणि कंपनीचे अधिकारी आणि कैलासवासी संतोषरावजी देशमुख यांना मागच्या चार सहा महिन्यापासून जे आमच्या डांगे पाटलांनी सांगितलं त्या तथाकथित नेत्याचे कार्यकर्ते आणि त्यांचे राईट लेफ्ट कोणते हँड आहे ते वाल्मिक कराड हा अतिशय नंबर एकचा गुंड माणूस आहे. तो धनंजय मुंडेचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या जवळचे नातेवाईक आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी हे क्रूरक्रमाक अतिशय राक्षसी प्रकारचं कृत्य केलेलं आहे. मागच्या सात आठ दिवसापासून कैलासवासी संतोषराव देशमुख यांच्याकडे तगादा होता, खंडणी मागत होते आणि दुसऱ्या व्यक्तींना अतिशय चालबाजीने बोलून ह्यांचं अपहरण केलं आणि निगृणपणे अकरा तारखेला म्हणजे अकरा डिसेंबरला साधारणतः चार पाचच्या दरम्यान ही हत्या झालेली आहे. आदरणीय संतोषराव देशमुख यांच्याविषयी तुम्हाला जर तुम्ही जर त्या गाव आणि त्या पेरीफेरी परिसरामध्ये विचारलं तर तुम्हाला ते कोणताही समाजाचा व्यक्ती सांगेल की अतिशय देव माणूस होता. आणि अशा प्रकारे खंडणीच्या माध्यमातून आमच्या समाजाचं नेतृत्व हिरावून घेणं म्हणजे बिहार नव्हे तर जगातला अतिशय तो भाग जो आहे आणि ते जे नेते आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत हे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत आणि या घटनेचा निषेध करावा तो कमीच आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने काल परवा या दोन दिवसात घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडणं म्हणजे कुठेतरी संस्कृतीला बाधा निर्माण करणं आणि कुठेतरी काळीमा फासण्यासारखे आहे. वास्तविकता पाहता युपी बिहार सारखं वातावरण आपल्याकडे नाहीये, पण हे मोजक्याच काही नेत्यांच्या वतीने दोन समाजामध्ये कुठेतरी वितुष्ट निर्माण होण्यासाठी, लोकांमध्ये दंगली निर्माण करण्यासाठी आणि लोकांमध्ये वादविवाद निर्माण करण्यासाठी जाणून बुजून केलेले हे षडयंत्र आहे आणि हे हाणून पाडण्याचं काम आतापर्यंत मराठा समाजाने केलेलं आहे. मराठा समाजाच्या ठिकाणी जर कोणीही असतं तर आज सर्व समाज रस्त्यावर पेटवून दिला असतं सर्व, परंतु मराठा समाज हा इतिहासापासून संयमी आहे, त्यामुळे आजही संयम ठेवला. पण याच्या पुढे जर या नालायक लोकांनी अशा घटना घडत असतील आणि त्याच्यावर जर कारवाई होत नसेल, ज्या लोकांनी आज ही घटना घडवून आणली त्यांना जर पकडलं नाही, त्यांच्यावर जर कारवाई केली नाही आणि त्यांना जर शिक्षा दिली नाही तर निश्चितच मराठा समाजाला सुद्धा.